नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
जत्थेदार बाबा गुरुबक्ष सिंग निहंगसिंगजी यांची सालाना बरसी उत्साहात संपन्न. दिनांक 30 रोजी मुदखेड तालुक्यातील मुगट येथील स्थित गुरुद्वारा मातासाहेब देवाजी येथील सचखंडवासी जत्थेदार बाबा गुरुबक्ष सिंग निहंगसिंगजी यांच्या पुण्यतिथी स्मरणार्थ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विशेष कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 30 रोजी मातासाहेब देवाजी गुरुद्वारा मुगट येथे करण्यात आले होते. सकाळी 9 वाजता श्री अखंड पाठ साहेबजी, 9 ते 11 कीर्तन, कथा, गुरुमत विचार, विशेष अखंड गुरु का लंगरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संत बाबा बलविंदर सिंगजी, संत बाबा नरेंद्र सिंगजी, संत बाबा गुरुदेव सिंगजी, जत्थेदार बाबा तेजा सिंग निहान सिंगजी, अकाले बुडादर मातासाहेब देवाजी, बाबा जग्गा सिंग, बाबा इसर सिंग, बाबा भारत सिंग, सरदार गुलाब सिंग, पूरन सिंग यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या वार्षिक पुण्यतिथी स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमामध्ये परिसरातील व देशातील अनेक भाविक भक्त सहभागी झाले होते.